नमस्कार, मी संदीप जाधव पाटील, बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. त्यासोबतचं व्यवस्थापन आणि अशा पद्धतीचे शेतकरी हे तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. हा जो घड आहे आणि हे जे शेतकरी आहेत ते आहेत सोमनाथ वसंत गोडगे, वांगी नंबर 3, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथले शेतकरी आहेत. एकूण 6,500 रोपांचा ही बाग आहे, बरोबर. आणि साधारणतः पहिलं कटिंग हे किती दिवसात झालं होतं आपलं?
11 महिन्याच्या आसपास.
11 महिन्याच्या. तर पूर्णपणे माल हा एक्सपोर्ट पद्धतीनं गेलेला आहे. आणि सुरुवातीचं काय रेट मिळाला होता?
23 रुपये 40 पैसे.
23 रुपये 40 पैशाने. तर पूर्णपणे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल इथं उत्पादित झालेला आहे. 11 महिन्यात हार्वेस्टिंग झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या 11 महिन्यातलं जी काही व्यवस्थापन आहे ते आज सोमनाथ यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. आणि सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा असा एक विषय की एक 6500 रोपामध्ये व्हायरसचं प्रमाण काय नाही.
व्हायरस प्रमाण नाही काही.
शूटिंग काढतोय म्हणून नाही, ते येऊन बागेत तुम्ही बघू शकता. आणि आता खोडवा पण साधारणतः अजून एक महिना दीड महिना आपण धरू, अशा पद्धतीची इथली बाग आहे.
हा दर.
तर ह्या सगळ्या विषयाची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. सोमनाथ, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगेल मोठ्याने.
माझं नाव सोमनाथ वसंत गोडगे, वांगी नंबर 3, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, सगळं क्षेत्र किती आहे आपल्याकडे?
सगळे क्षेत्र 8 एकर आहे.
बरं, त्यात कुठली कुठली पिकं घेताय तुम्ही?
त्यात ऊस होता पहिला, आता केळीच आहे सगळं.
बरं, टोटल 8 च्या 8 एकर केळी आहे.
हम्म हम्म.
मग त्याला पाण्याचा काय सोर्स आहे तुम्हाला?
पाणी नदीचं, उजनीचं.
नदीचं. इथून प्लॉट पासून किती अंतरावर आहे नदी?
प्लॉट पासून चिटकूनच आहे खाली.
म्हणजे उजनी धरणाला लागून आहे, आपल्याला धरणच लागून आहे थोडक्यात.
उजनी लागूनच आहे, हा धरणच लागून. हा,
म्हणजे जिथं आपला बाकी शेत संपल संपत असं आहे काय?
आपलं रानच पाण्यात आहे, उजनीत आहे थोडक्यात. शेतीला हा, पाण्याला.
आणि त्यामुळे पूर्ण आता केळीचं क्षेत्र वाढवलं.
हां हां, केळी.
तर आत्ता जी ही 8 एकर केळी आहे, ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या टप्प्यातल्या केळी आहेत आता?
आता सध्या जाणारा आहे ना, खाली लागण करायची आपल्याच रोप आहे बनाना हाऊसची आणि वर 1700 झाडाची येण चालू आहे.
नाही. हम्म, हम्म. चालेल, म्हणजे एक 2-3 टप्प्यातलं आहेत.
हम्म. हा हा.
आता ही जी बाग आहे त्याचं हे जे क्षेत्रफळ किती आत्ताचं फक्त एवढं?
आता ही 6 बाय 5 वर आहे.
5. हा, आणि क्षेत्र किती आहे सगळं एवढ्या फक्त प्लॉटचा?
क्षेत्र 4 एकर वर आहे.
4 एकर.
हम्म.
तर ही जवळजवळ 4 एकराची बाग आहे. तर आता एक सुरुवातीला सांगा, ह्या 4 एकरात केळी लागवड करायच्या आधी काय पीक होतं?
ऊस होता.
बरं, आणि ऊस गेल्यावर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा की?
हम्म. ऊस गेल्यावर रोटरून फणून परत हॅरो हाणून नांगरट केली आणि 2 महिने तापून दिलं.
बरं, मग ही लागवडीवर लागणीवर मोडला का खोडव्यावर मोडला ऊस?
खोडव्यावर. हम्म.
खोडव्यावर मोडला. खोडवा घेतला आणि त्यानंतर केळी लागवड केली.
मग हा, केळी.
मग एक 2 महिने तळलं रान.
हा.
त्याच्यानंतर रोपं तुम्ही किती दिवसात बुकिंग केली आणि कधी मिळाली होती तुम्हाला?
रोप आम्हाला म्हणजे टायमाच्या आताच मिळली होती.
मिळाली.
5 10 एक दिवस अगोदरच आली टायमिंग.
बर बर.
तुम्ही त्या टायमिंग सांगितलं.
तर त्यात एक आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा विषय, ही क्षेत्र तयार करत असताना ह्याच्यात काय शेणखताचा मळीचा काय वापर कसा केलाय काय?
मळी टाकली 4 एकराला 90 टन टाकलेली.
नुसती मळी, शेणखत काय नाही?
हा, नुसती मळी, शेणखत नाही.
नाही, म्हणजे फक्त मळीचा वापर इथे केला होता.
नाही. हा
म्हणजे आपण काय म्हणतो सेंद्रिय खतं म्हणलं तर शेणखताचा काय वापर केला नव्हता.
हा, मळीचाच केला. नाही, शेणखताचा नाही.
आणि अंतर ठेवलेलं आहे 6 बाय 5.
6 बाय 5.
त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तर लागवड कशा पद्धतीने केली होती आपण?
लागवड आपल्या नियोजनानुसार सरी सोडून ताग टाकून लागवड केलेली.
हम्म. हम्म. ताक टाकला होता का?
ताग परत तुम्ही म्हणला ताग लावा, मग परत ताग लावला होता एक ताग.
हां, बरं. म्हणजे कसा लावला होता साधारणतः?
रोपाच्या कडाला 1 फूट इकडं, 1 फूट तिकडं.
थोडं थोडं असं चिमट चिमट लावला होता.
हा, चिमट चिमट असं रेग्युलर.
त्याबद्दल फायदा झाला होता का तुम्हाला?
फायदा झाला की रोप म्हणजे टेम्परेचर कमी झालं रोपांना.
हो. हां, आणि त्यावेळेस आपण ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस कुठला महिना होता?
मार्च होता. मार्च मार्च 5 मार्चाची लागण.
मार्चमध्ये केली, म्हणजे मार्च एंड जवळ होता का? 5 मार्च.
हम्म.
म्हणजे 5 मार्चचा विषय होता. आणि गेल्या वर्षी पाऊस काळ, म्हणजे आता ह्या वर्षी पाऊस नाहीच आहे तसा, तर त्यामुळे मार्चची लागण म्हणलं तर एप्रिल मे हे 2 महिने कडक उन्हाचे, त्यामध्ये मरीचं प्रमाण मग टेम्परेचरमुळे रोपं जास्त जाऊ शकतात.
नाहीच नाही. हा, टेम्परेचरमुळे
आणि सगळ्यात महत्त्वाचं एक अत्यंत मला शेतकऱ्यांना सांगायचं, जर तुम्ही उन्हाळ्यात लागवड करणार असाल ना तर कंपल्सरी दंड सोडून तासं मारून अशी लागवड केली पाहिजे, तरच ती उसवा आणि मोकळं पाणी फिरलं तर ती रोपं जगतात.
हा, सरी पद्धती. हा,
नाहीतर नुसतं सपाट लावलं उन्हाळ्यात आणि जर त्याला नुसतं ड्रिपचं पाणी दिलं तर ती पानं खालून करपणं, त्याला हाय लागणं जास्त, टेम्परेचरला मग दम धरत नाही, ती रोपं लगेचच जीव सोडते.
पाणी सोडले गारवा राहतो रोपापाशी.
हां, बस. केळीला सगळ्यात महत्त्वाचं पाणी जास्त लागत नाही, गारवा पाहिजे.
हम्म.
आणि गारवा जर चांगला राहिला तर सुरुवातीचा काळ एकदम टवटवीत रोपं आणि सेट व्हायला, लवकर सेट व्हायला मदत होते. त्या पुढं आपण येऊ. <clears throat> ज्या वेळेस लागवड केली आणि लागवडीच्या नंतर पहिला बेसल डोस किती महिन्यांनी टाकला होता आपण?
पहिला बेसळ डोस महिना महिना दीड एक महिन्याच्या आसपास टाकला.
1.5 महिने. आणि ताग आपण कधी काढला होता?
ताग
त्यावेळेस केळी केवढ्या अंतरावर बाबा गुडघ्याला अशी आलती किंवा
ताग गुडघ्याच्या वर केळी होती त्यावेळेस काढला होता.
काढला, म्हणजे लवकरच काढला होता.
हा.
जास्त काळ जर ताक ठेवला तर तिथं बी अजून अडचण येते, कारण रोपांना दाबतं किंवा रोपांची वाढ कमी होते.
हा, मग परत हा वाढ कमी होती.
वेळेत सुद्धा ताक काढणं गरजेचं आहे.
हा.
टेम्परेचरचं एक वातावरण बघून, परिस्थिती बघून तिथला ताक लगेच तुम्ही काढून घ्यायला पाहिजे.
हा.
त्यानंतर सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचा विषय, आत्तापर्यंत ह्याला रासायनिक खतांचे डोसेस किती झाले?
तीन.
3 झाले.
तीन बेसळ डोस तीन झाले.
एक फवारण्या किती झालेल्या आहेत आणि ड्रिपची खतं किती किती दिवसाला, एक अंदाजे किती वेळा सुटले असतील आता?
फवारण्या दोन झाले. ड्रिपची तसं काय सोडलं, मार्केट ज्यावेळेस 28 वर गेलं त्यावेळेस ड्रिपची खतं सोडायला चालू केलं.
8-15 दिवसाला. हां.
तोपर्यंत खतं नव्हती, बेसळवर आणि आपल्या ड्रिचिंग केलेलं.
बरं, तेवढ्यावरच होतं.
हा.
मग एक साधारणपणे साधा एक जनरली एक 6,000 रोपांचा काय काय मजूर लावला असेल, काय खतं काही, तर एक अंदाजे खर्च सांगायचा. एक 4 एकर क्षेत्र आहे, या 4 एकराला किती रुपयापर्यंत खर्च आला असेल?
हा. 4 एकराला 5-6 लाखापर्यंत गेला असेल, म्हणजे खर्च मळी सहित सगळ्या
5 लाखापर्यंत.
5-6 लाख झाला.
रोपांसहित असं धरलं तरी.
हां, म्हणजे 5 लाख रुपयापर्यंत तर आला असेल.
हम्म. हम्म.
एक साधारणतः जनरली 6,500 रोपांची ही बाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक विषय की आत्ताचं जे ॲव्हरेज आहे सरासरी आपण जरी काढलं तर तुम्हाला असं काय वाटतं की बाबा किती सरासरी सांगायचं, सरासरी किती किलोने ॲव्हरेज बसेल असं वाटतं एकूण सगळं?
30ची रास बसेल असं वाटतंय मला, 30-29 ची रास बसेल.
30 किलोनं जरी आपण सध्या हिशोब केला, वरचे 400-500 रोपं सोडून दिले, 6,000 जरी घड धरले तरी 3 संग 18 म्हणजे 200 टनापर्यंत सुद्धा इथं काही माल जायला अडचण नाही.
हा. नाही.
200 पण सहजासहजी जाईल.
हम्म.
काय म्हणजे शूटिंग काढतोय म्हणा, खरं सांगा तुम्हाला काय वाटतं?
जाईल. नाही नाही, खरं नाही. आता मध्ये मी पहिली गाडी काढलेली त्याचं सरासरी काढली 29-30च्या वजनानं गट उठला किलो.
हां, बरं. एक जनरली त्यानुसार जर झाडांचा हिशोब केला तर एक साधारणतः मी जास्त मोठं काय सांगत नाही, 180-200 टनापर्यंत इथला माल जाईल.
हा.
आणि 30 रुपये पण मिळाला होता, आज 16-17 रुपये पण मिळतोय. पण एक जनरली सगळा सरसकट ॲव्हरेजली आपण 15 रुपयाने जरी रेट पकडला तरी सुद्धा माझ्या मते जास्त मोठं काय नाही, एक 20-25 लाखाची बाग व्हायला काय अडचण नाही.
हा. पण होतील.
होतील का नाही?
होतील.
म्हणजे 15 जरी आहे आता सरसकट
सगळ्यात कमी मग 15 हा रेट धरला आपला 23 प्लस मिळाला होता, पण आता मार्केट कमी झालं हा.
कमी आलं, पण सरासरी धरू एवढ्याच तर काय कमी येणार नाही मला वाटत नाही का?
आणि आपण धरताना अपेक्षा 15ची धरलेली सुरुवातीला लावतानाच, 30ची 20ची 22ची अपेक्षाच केलेली नाही भावाला, त्याच्यामुळे 15च्या सरासरीने जरी मिळलं तरी.
हा. हम्म, हम्म, हम्म. एक तुम्हाला असं म्हणजे मनापासून काय वाटतं की बाबा खरं खरं सांगायचं, म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही किंवा आपल्याला काय कोणाला मोठेपणा दाखवायचा नाही, मुळात ह्या बागेचं खर्च वजा जाता तुम्हाला किती रुपये होतील असं वाटतं?
हम्म. हम्म. नाही नाही. खर्च वजा जाता.
ते बी आज एक वर्षातच.
हा, वर्षातच 5-6 लाख खर्च जर पकडला तरी 15-16 लाख आरामात राहत.
आराम. आणि साधारणतः ते पण फक्त 11 ते 12 महिन्यात, म्हणजे मला वाटतं अजून महिन्यात काय माल राहत नाही आपला पूर्णपणे, म्हणजे एक वर्षात तर माल हा संपतोय.
हा, 11-12 माल राहत नाही, सगळा निघेल. हा, पूर्ण.
आता मार्चला मार्चच चालू आहे थोडक्यात.
हा वर हा.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक व्यवस्थापन हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे नुसती आमची रोपं आहेत म्हणून नाही, हे शेतकऱ्यांचं कष्ट पण आहे. त्यांचे आई वडील, भावाचं नाव काय?
हनुमंत वसंत गोडवे.
हनुमंत, तुम्ही आणि आई वडील हे सगळं स्वतः इथलं सगळं मॅनेजमेंट करतात.
वसंत गोडवे. हम्म, हम्म. सगळे स्वतः. हा.
म्हणजे स्वतः शेतकरी इथं राबतात आहे, त्याचं फळ आहे.
हम्म.
म्हणजे नुसतीच काय आमची रोपं आहेत किंवा आम्ही नियोजन सांगितलं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत नसतात. जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करत आहे त्यांचा माल एक्सपोर्टला, क्वालिटीला, वजनाला ह्या सगळ्या बाबीमध्ये ती पूर्तता करू शकतो. अशा पद्धतीचं हे बनाना हाऊसचं नियोजन आहे. आणि ह्या जे सगळं नियोजन आहे ह्याच्यामध्ये ह्या 11 महिन्यात निसर्गाकडनं आपल्याला काय अडचण आली?
निसर्गाचं म्हणजे सुरुवातीला टेम्परेचर लावल्या लावल्या ऊन जास्त होतं, रोप अशी परिस्थिती झाली.
हां
ही बाग मी तुम्हाला फोटो पाठवले होते, म्हणजे ठेवू का मोडू, तर ती रोपं करपून जायची.
हां हां
मग तुम्ही म्हणला हा उन्हामुळे दुसऱ्या अडचण नाही, हा टेम्परेचरमुळे परत तुम्ही मला कडन ताग लावा.
उन्हामुळं ते ताक परत नंतर ताक टाकला वाटतं. हम्म, हम्म,
मग येणार जाणारी माणसं म्हणायची बाग बिघडली, पण ज्यावेळेस बांधली, बांधून काढली त्यावेळेस माणसं म्हणायची बाग एकदम उचलली कशी काय, रोपं कुठली ती.
हम्म, हम्म. उचलले कसं. हां हां
मग दुसऱ्या कंपनीची रोपं अशी तर दुर्वा झाला असता, म्हणजे थोडक्यात जगलीच नसती, एवढी मर झाली असती.
हम्म, हम्म. एक स्ट्रेंथ बी असते, म्हणजे क्षमता, वातावरणाला सहन करण्याची ताकद, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर स्वतः शेतकरी सांगतात की सुरुवातीला असं वाटलं होतं की आता हे मोडून टाकायला लागते का, म्हणजे ह्यात काय राहिलेलंच नाही, म्हणजे फोटो सुद्धा बघितल्यावर वाटत होतं तसं, अशा पद्धतीची बाग होती.
हा, मोडून टाकलं. नाही नाही, हा हो बघितलं असं वाटत होतं तसं.
पण शेवटी कसं असते, जो काय म्हणतो कष्ट करणाऱ्याच्या पाठीमागं विठ्ठल आहे.
हम्म हम्म.
आणि इथं तीच एक अनुभूती किंवा तोच अनुभव येतोय की जिथं काही नाही असं या बागेत वाटत होतं तिथं आज एक्सपोर्टनी माल जातोय, चांगले 20-25 लाखाची बाग होईल अशा पद्धतीचं इथलं सगळं वातावरण किंवा इथल्या सगळ्या पद्धतीनं असं वाटतंय. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक टेम्परेचर सोडलं तर बाकी काही एवढी अडचण आली नाही.
बाकी काय अडचण नाही.
पाण्याची काय अडचण आत्ता पण काय अडचण नाही, म्हणजे पूर्ण वर्षभरात काय भासलं नाही.
पाणी नाही, पाणी भरपूर आहे आम्हाला उजनीच्याकडलं, आत्ता पण पाणी भरपूर आहे, पाण्याची काहीच अडचण नाही. पाण्याच काय अडचणच नाही, कारण की उजनीचं कडल असल्यामुळं पाणी कमी.
हां, आणि जनरली आता बी झालं एक वर्ष धरून चालू आपण, अजून 8 महिन्यात दुसरं पीक, म्हणजे साधारणतः 12 आणि 8 20, 20 महिन्यात 2 पिकं तरी आरामात जात, म्हणजे 8 महिन्यात तरी येणार.
हा. 20 जाते. हो धरतोय यायचं आहे.
अजून महिन्यात आपण खोडवा धरतोय, तिथनं एक 8 महिन्यात खोडवा, एवढाच माल हाय असा अजून एक 8 महिन्यात तुम्हाला बघायला मिळेल. अशा पद्धतीचं इथलं व्यवस्थापन. आणि खोडवा ठेवणार आहे ना, लागण आणि खोडवा हे सगळं जरी कॅल्क्युलेट केलं तर एक 20 महिन्यात किंवा लय झालं 21 महिन्यात हा विकून मोकळा होतो.
हा, ठेवायचं.
पण ऊसाचं एक पीक जायला किती वेळ?
हार्वेस्टिंग. ऊसाचं 1.5 वर्ष लागते, 18 महिने.
हं.
आणि ऊसात म्हणजे लय अडचणी, टोळी बघणे, त्याला परत टोळीला तोडाय पैसे देणे, सगळं सगळं हा त्याच्यात.
हम्म. बोकड आणि तीन आता लय लपडे आले त्यांना, आणि वरनं अजून तेवढा पैसा त्या पटीत नाही.
आणि बिल दोन महिन्यानं ऊसाचं हे आपले रोख पेमेंट व्यापाऱ्यांनी दिले, दुसऱ्या दिवशी खात्यावर जमा होते.
हम्म. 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 मला वाटतं आता आत्ताची एक गाडी ना अजून एखादी गेली तर आपला खर्च इकडे तिकडे होऊन जातो बऱ्यापैकी.
हा, आता उद्या एक गाडी आहे अजून. हा.
हेच की बऱ्यापैकी खर्च राहतोय, ते फक्त आपलं परत आपली मिळगतच राहणार आहे थोडक्यात.
हम्म. बरोबर निघल. हा हा.
तर अशा पद्धतीचं आहे. ऊस पिकाला विरोध नाही, पण कुठंतरी एक 10-15 एकर ऊस ठेवण्यापेक्षा त्यात एक निम्मी अर्धी केळी असणं गरजेचं आहे.
केळी हां.
आज गोडगे बंधू जे आहेत, हनुमंत तुमच्या भावाचं नाव ना, हनुमंत आणि सोमनाथ, या दोघांनी पण पूर्वी सगळं ऊसाचं क्षेत्र होतं, ते हळू कमी कमी करत करत आज सगळे टोटल केळी केलेली आहे.
हा हा सोमनाथ. ऊस होता. हा, सगळे म्हणजे ऊस नाही.
म्हणजे धरणापासून ते आता पूर्ण जिथपर्यंत क्षेत्रापर्यंत आहे तिथपर्यंत सगळीकडे केळीची लागवड केलेली आहे.
पार रस्त्यावर हा.
हे घर प्रपंच, आपली परिस्थिती आर्थिक सुधारण्यासाठी, आपलं घर वर आणण्यासाठी केळी ही खरंच वाटते का, किंवा दिवस बदलले मामा वाटते का तुम्हाला, माझी केळीपासून आपला दिवस बदलले?
बदलले.
हा? खरं मनापासून सांग.
दिवस बदलले केळी.
नाही नाही, केळीपासनं म्हणजे पैसा केळीतच आहे.
मग काय,
ऊसात म्हणजे दोन ऊस घालणे, 2 महिन्यांनी बिल येणे, त्याचा बी भाव निश्चित नाही, कमी जास्त.
आणि तेवढ्या पटीत बी नाही, मग 6 एकराचं किती येणार ऊसाचे पैसे?
नाही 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 नाही, ऊसाचं काहीच पैसे होत नाही त्या केळीच्या तुलनेत. केळीचं भरपूर पैसे होते.
तरी किती झालं असतं एक 6 एकर ऊसाचा आज पैसे किती झाला असतं?
आता ऊसाचं म्हणजे ॲव्हरेज 60 न पकडलं तरी
60 न धरा, 70 न धरा,
4-5 लाख झालं असतं.
काय 5-6 लाखात जा जेवढं गुंडाळलं असतं सगळं.
<laughs> झालं.
हां हा.
ह्याला खर्च बी जरा, केळीला खर्च बी.
हा, मग खर्च आहे पण त्या पटीत उत्पन्न, म्हणजे
उत्पन्न बी हा
हा हाय हा.
जेवढा खर्च काय थोडक्यात
हाय.
नाही नाही, दीडपट खर्च धरायचा आणि दोनपट उत्पन्न नाही.
हा हा
हा,
उत्पन्न ह्याच्या टिबल धरलं
हाय.
उत्पन्न आहे टेबल झालं रे.
तरी काय हरकत नाही. म्हणजे थोडक्यात 1 लाख खर्च केलं तर ह्याचं 3 लाख होते,
हा,
हा, होतं ते.
पण ऊसाचं 50 खर्च केलं तर 2 किंवा 1.5च होणार
दीडच होणार.
दीडच होणार.
असं असला तर.
ते बी चांगला भाव असला तर.
तर अशा पद्धतीचं ही हनुमंत गोडगे आणि सोमनाथ गोडगे हे दोघे भाऊ आहेत आणि त्यांचं हे गोडगे कुटुंब वांगी नंबर 3 मधून मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये अशाच प्रकारच्या आणखीन नवीन यशोगाथेत, नवीन ठिकाणी, नवीन केळीच्या घडासोबत, नवीन शेतकऱ्यांसोबत यानंतर पण भेटणारच आहे.
सोमनाथ.
तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.